कंपाळी विजयाचा टिळाच लावून यायचा नसता मरण पत्करून माघारी यायचं, पण मोकळा माघारी फिरायचं नाही. म्हणून हा मराठ्यांनी आता लढा उभा केलेला हा अविरतपणानं उभा आहे. ही लढाई आरक्षण घेतल्याशिवाय थांबणार नाहीये. सलग दहा महिने झाले ही लढाई सुरू आहे. घराघरातल्या मराठ्यांना आरक्षण मिळवून दिल्या.
नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मराठ्यांना सरसकट ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी मराठा आरक्षणासाठी लढा उभारणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी हिंगोलीपासून मराठवाडा जन मराठा जनजागरण शांतता यात्रेला प्रारंभ केला आहे आणि आज त्यांची यात्रा दुपारी अडीचच्या दरम्यान धाराशिव शहरातील अहिल्यादेवी होळकर चौकात आली आणि तेथून मग शांतता यात्रेला प्रारंभ झाला. पुढे ही शांतता यात्रा <clears throat> Annabhau Sathe चौकात आली. तेथून पुढे ती धारासूर मर्दिनी मंदिरात गेली. तेथे मनोज जरांगे पाटील यांनी धारासूर मर्दिनींचं दर्शन घेतलं. तेथून पुढं दर्ग्यात दर्ग्याजवळ ती आली आणि दर्ग्याला दर्ग्यात <clears throat> त्यांनी चा चादरही चढवली. पुढं जुन्या गल्लीमार्गे ही शांतता यात्रा नेहरू चौक नौ चौकाच्या अलीकडे असणाऱ्या गायकवाड गल्लीत आली आणि तिथं सर्व मुस्लिम बांधवांनी अगदी मनोभावे मनोज जरांगे पाटील यांचा सत्कारही केला. तेथून पुढं मग ही शांतता यात्रा पुढे काळा मारुती पोस्ट पोस्ट कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळ्याचा चौक, येथून छत्रपती शिवाजी महाराज चौकात जनजागरण शांतता यात्रा पोहोचली आणि तिथं मग सायंकाळी साडेपाच नंतर मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित मराठा समाजाला मार्गदर्शन केलं. या सभेत बोलताना त्यांनी छगन भुजबळ हे जाणून बुजून जातीवाद जाती जातीत तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांनीच ओबी समा ओबीसी समाजाला मराठ्याच्या अंगावर जाण्यासाठी ते प्रयत्न करत असून त्यांना वेळीच आवर घाला, नाहीतर <clears throat> गृहमंत्री साहेब त्यांच्याबरोबर तुम्हालाही जेलवारी होईल असा गर्भित इशारा पण त्यांनी इथं दिला. सर्व माता सर्व मराठा समाजानं एकमेकांशी सलोख्यानं आणि प्रेमानं राहावं, एकमेकांना साथ द्यावी, तरच आपल्याला हवं ते आपल्याला साध्य करता येईल असंही त्यांनी ठणकवून म्हणजे असंही सर्वांना कळकळीचं आव्हान केलं. त्याचबरोबर आपण लोकसभेला तर अनेकांना हात दाखवला आहे, आता विधानसभेत तर ठरवून आणि नाव घेऊन आपल्या आंदोलनाच्या विरोधात जे येतात त्यांना पाडणं पाडायचंच हेच आपलं काम राहणार आहे आणि त्यासाठी तुम्ही सर्व तयार राहा. आपण तेरा जुलैपर्यंतची शासनाला मुदत दिली आहे, शासन तोपर्यंत काहीतरी तोडगा काढेल अशी आशा जरी असली तरी आत्तापर्यंतच्या अनुभवावरून तसं काही होईल असं सांगता येणार नाही असंही त्यांनी आपल्या मनोगतात केलं. आजची ही शहरातील जवळपास पाच ते सहा किलोमीटर लांबीची पाच ते सहा किलोमीटर अंतराची मराठा जनजागरण शांतता यात्रा अगदी शांततेत पार पडली. माऊली चौकातून जि सॉरी माऊली म्हणतो जिजाऊ चौकातून महिला जिजाऊ चौकात महिला तर साडेदहा दहापासूनच एकत्रित यायला सुरुवात झाल्या होत्या आणि त्यांनीही मग तेथून आपल्या रॅलीद्वारे छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे मार्गक्रमण सुरू केलं. येथेही जवळपास पाच पाच ते दहा हजाराच्या आसपास महिलांची उपस्थिती होती. जागोजागी विविध संघटना, विविध व्यक्ती यांनी अल्पोपहार, मग त्यात चिवडा, पोहे, निलंगा भात, पाण्याच्या बॉटल, कुठं जारचं पाणी, चहा अशा अशी व्यवस्था या जनजागरण रॅलीत सामील झालेल्या मराठा बांधवांसाठी केलेली होती. आजची रॅली शांततापूर्ण वातावरणात सौंदर्यात पार पडल्याबद्दल सकल मराठा समाजानं सर्व सामील झालेल्या मराठा समाजाचं आणि शहरवासियांचंही आभार मानलेलं आहे. तुर्तास एवढंच. धन्यवाद.